नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील MBBS आणि BDS cap round 2चा कट ऑफ पाहणार आहोत. महाराष्ट्रामध्ये कॅप राऊंड 2मध्ये विद्यार्थ्यांना कॅटेगरीनुसार किती SML तसेच मार्कपर्यंत Government MBBS college मिळालं, तर ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाईम टू टाईम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरी संदर्भाने माहिती घेऊ. जेही विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये होते अशा विद्यार्थ्यांना राऊंड 2मध्ये 2598 या SMLपर्यंत तसेच 641 मार्कपर्यंत Government MBBS कॉलेजला अलॉटमेंट झालेला आहे. या विद्यार्थ्याची ऑल इंडिया रँक तुम्ही आता स्क्रीनवर पाहत असाल. त्यानंतर जर आपण OBC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 2895 या SMLपर्यंत तसेच 637 मार्कपर्यंत Government MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालेलं आहे. EWS कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 4800 SMLपर्यंत तसेच 616 मार्कपर्यंत Government MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळाले. त्यानंतर आता आपण VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी VJमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 7062 SML तसेच 595 मार्कपर्यंत Government MBBS कॉलेजमध्ये अलॉटमेंट झालेलं आहे. NTB कॅटेगरीचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 9059 SML तसेच 576 मार्कपर्यंत Government MBBS college मिळाले. त्यानंतर जर आपण NTC आणि NTD कॅटेगरीचा कट ऑफ पाहिला तर जेही विद्यार्थी NTCमध्ये आहेत या विद्यार्थ्यांना 4700 SMLपर्यंत तसेच 617 मार्कवर Government MBBS college मिळालेला आहे. NTD कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो जवळपास 635 मार्कपर्यंत गेलेला आहे. त्यापुढे जर आपण SC आणि ST कॅटेगरीचा विचार केला तर जेही विद्यार्थी SCमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 11097 या SMLपर्यंत तसेच 554 मार्कवर राऊंड 2मध्ये Government MBBS college allowed झालेलं आहे.
ST कॅटेगरीमधील विद्यार्थ्याला 18,404 या SML तसेच 432 मार्कपर्यंत महाराष्ट्रामध्ये Government MBBS college मिळालं. शेवटी जर आपण SEBC कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 3293 या SMLपर्यंत तसेच 636 मार्कवर Government MBBS college मिळाले. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आहे महाराष्ट्रातील कॅप राऊंड 2चा Government MBBS कॉलेजेसचा कट ऑफ. यामध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार कळालेच असेल की विद्यार्थ्यांना किती SML तसेच ऑल इंडिया रँक आणि मार्कपर्यंत Government MBBS college मिळालेला आहे. कट ऑफ हा प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला आहे. राऊंड 2मध्ये राऊंड 1पेक्षा कट ऑफ फार कमी प्रमाणात कमी झालेला आहे. जर आपण राऊंड 3चा विचार केला तर राऊंड 3मध्ये नव्यानं काही MBBS college येणार आहेत, परंतु कट ऑफ आणखी कमी होईल याची अपेक्षा यावर्षी करणं चुकीचं आहे. आता आपण या ठिकाणी पाहू शकतो, ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो 641 मार्क तसेच 34,384 या ऑल इंडिया रँकपर्यंत गेलेला आहे. जरी महाराष्ट्रामध्ये सर्व 8 नवीन Government MBBS colleges सुरू झाले तरी हा कट ऑफ जवळपास 635पर्यंत राहू शकतो. त्यापेक्षा कट ऑफ कमी येण्याच्या शक्यता यावर्षी नाहीत. याची जेही विद्यार्थी व पालक MBBSसाठी प्रतीक्षा करत आहेत अशा विद्यार्थ्यांनी नोंद घ्या. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी रजिस्ट्रेशन करू शकतात. ज्याही गरजू विद्यार्थ्यांना बालाजी एज्युकेअरमार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे अशा विद्यार्थ्यांनी स्क्रीनवर जे तुम्हाला नंबर दिलेले आहेत त्यावर तुम्ही संपर्क करू शकता. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.